मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत धक्कादायक आणि एक दुर्दैवी घटना समोर आलेली घटना आहे गुजरातच्या अहमदाबादमधली. अहमदाबादमध्ये एक एअर इंडियाचं विमान क्रॅश झालेलं आहे, अपघात झालेला आहे त्या विमानामध्ये आणि हा अपघात आत्तापर्यंत जगातल्या सगळ्यात मोठ्या अपघातांपैकी एक असल्याचं बोललं जाते. हा अपघात इतका प्रचंड भयानक आहे की याच्या संदर्भातली कल्पना देखील आपण करू शकत नाही, इतका भयान हा सगळा अपघात झालेला आहे. सगळ्या प्रकारची डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे की हे विमान कुठं जात होतं, कुणाचं होतं, याच्यामध्ये कोण चालवत होतं, कोण मेलं आणि सगळ्यात धक्कादायक अशी बातमी समोर येते की दोनशे ते अडीचशे जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते. फार भयानक गोष्ट आहे. याच्यामध्ये गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांचा मृत्यू झाला आहे, कारण ते त्या बो फ्लाईटमध्ये बोर्डिंग करत होते. फार भयानक गोष्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं समजून घेऊया, हे एअर इंडियाचं विमान होतं स आणि अहमदाबादवरून हे लंडनला चाललेलं आणि अहमदाबादवरून हे ज्यावेळेला उड्डाण घेतलं त्यावेळेला सहा ते सात मिनिटाच्या आतमध्ये या विमानाचं क्रॅश झालेलं आहे. आणि हे क्रॅश ज्या ठिकाणी झालं, हे विमान ज्या ठिकाणी कोसळलं ते बी जे मेडिकल कॉलेज या कॉलेजची ती इमारत होती आणि या मेडिकल कॉलेजमध्ये असंख्य विद्यार्थी, डॉक्टरीचं शिक्षण घेणारे विद्यार्थी त्या कॉलेजमध्ये शिकत होते. आणि इथपर्यंत सांगण्यात येते की हा सगळा अपघात घडला दीडच्या सुमारास आणि त्यावेळेला या हॉस्पिटलच्या स्टाफचं बऱ्यापैकी स्टाफ हा जेवण करण्यासाठी कॅन्टीनमध्ये गेला होता आणि त्याच कॅन्टीनच्या वरच्या भागावरती हे विमान कोसळलं आणि तो पूर्ण मलबा, तो पूर्ण स्लॅब तो पूर्णपणे खाली कोसळला. या विमानामध्ये टोटल एकशे दोनशे बेचाळीस इतकी प्रवासी प्रवास करत होते. ह्याच्यामध्ये जो विमानाचं हे नंबर आहे तो dream line seven eight seven विमान आहे असं सांगण्यात येते. हे एअर इंडियाचं विमान आहे जे आठवड्याला तीन ते चार वेळा अहमदाबाद लंडन अशा प्रकारच्या फेऱ्या मारत होतं. आणि याचं जे क्रू मेंबर आहेत, ह्या क्रू मेंबरची माहिती तुम्हाला देतो. क्लाईव्ह कुंदर नावाचे एक अधिकारी होते, ते फर्स्ट ऑफिसर म्हणून या फ्ला फ्लाईटमध्ये काम करत होते. सुमित सबरवाल हे दुसरे होते ऑफिसर. अपर्णा महाडिक, इरफान शेख, सिंगसेन, मैथिली पाटील आणि मनीषा थापा इतकी लोकं या विमानामध्ये क्रू म्हणून काम करत होती. आणि जवळजवळ दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानातून प्रवास करत होते जे अहमदाबादवरनं लंडनला चालले होते. आणि त्यापैकी एक प्रवासी हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील होते. आणि असं माहिती समोर येते समाज माध्यमांच्या मीडियाच्या रिपोर्टनुसार की या अपघातामध्ये गुजरातच्या माजी मुख्यमंत्री म्हणजे विजय रुपानी यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. आता याच्यामध्ये सांगण्यात येतं आहे की तांत्रिक अडचणी आल्यामुळे अचानक हे प्लेन क्रॅश झालं आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कुठे झाला की हे विमान नुकतंच अहमदाबादवरनं लंडनसाठी निघालेलं. हा प्रवास जास्त लांबचा असल्या कारणामुळे या विमानाच्या दोन्ही फ्यूल टँकमध्ये फुल फ्यूल भरलं होतं आणि नुकताच सहा ते सात मिनिटाचा प्रवास पार केल्यानंतर या विमानाचं क्रॅशिंग झालं. त्याच्यामुळे ह्या फ्यूल टँकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे फ्यूल होतं या फ्यूलमुळं सगळ्यात मोठे ब्लास्ट झाले आणि त्याच्यामध्ये सांगण्यात येते की दोनशे ते अडीचशे लोकांचा अजूनपर्यंत ऑफिशियली कुठल्याही प्रकारचा आकडा हा समोर आलेला नाही आहे, पण मीडियावरती अशा प्रकारचं सांगण्यात येते की दोनशे ते अडीचशे लोकांचा मृत्यू हा झाला असू शकतो आणि या विमानामध्ये जेवढे लोक प्रवास करत होते सत्तर ते ऐंशी टक्के लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. ज्या जोपर्यंत ऑफिशियली आकडा हा समोर येईल तोपर्यंत आपण सांगूच तुम्हाला डिटेल्स, परंतु विजय रुपानी यांचं मात्र या ठिकाणी निधन झाल्याची माहिती एक चांगल्या सूत्रांकडनं आपल्याला मिळते आणि समाज माध्यमांवरती देखील आता या गोष्टीचं पुष्टी झालेली आपल्याला बघायला मिळते. विजय रुपानी तुम्हाला सांगतो दोन हजार सोळा साली गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये, नंतर तिथं वेगळे मुख्यमंत्री आले. आता या सगळ्या घटनांची जबाबदारी कोणावरती आहे, ह्या घटना कशी घडली, ॲक्सिडेंट कशामुळे झाला, ह्या सगळ्या गोष्टीच्या चौकशी होतील. स्वतः अमित शहा, नरेंद्र मोदी आणि नरेंद्र मोदींनी ट्विट करून माहिती दिली. अमित शहा स्वतः त्या ठिकाणी आता अहमदाबादमध्ये पोहोचत आहेत. अहमदाबाद म्हणजे अमित शहांचं घर आहे, आपण सगळं माहिती आहे. आणि जे विमानाचे जे आपले म्हणजे विमान जे मंत्रालय, त्या मंत्रालयाचे जे मुरलीधर मोहोळ राज्यमंत्री आहेत ते देखील आता त्या ठिकाणी थोड्या वेळात पोहोचत आहेत. सगळ्या गोष्टींची डिटेल्स आपण तुम्हाला देऊ, परंतु जे काही अपघात झाला या अपघातामध्ये जे मृत्युमुखी पडले त्या सगळ्या प्रवाशांना आपल्या पूर्ण परिवाराकडनं भावपूर्ण श्रद्धांजली देऊया, कारण हा शेवटचा त्यांचा प्रवास असेल असं त्यांना कधी स्वप्नातही वाटलं नसेल. कारण तुम्हाला सांगावंसं वाटतं की जे फ्लाईट चालवणारे होते, पायलट होते, त्यांचा आठ हजार किलोमीटर आठ हजार तास फ्लाईट चालवण्याचा अनुभव होता. म्हणजे चांगले पायलट देखील होते, परंतु तांत्रिक अडचणी आली. नक्की याच्यामध्ये अपघात आहे का हा घातपात आहे याच्याबद्दल चौकशी होईल, नंतर पुढं आपल्याला डिटेल्स येतील. परंतु आता सध्या एवढीच माहिती आहे. बाकीचे जे जखमी आहेत, जेवढे जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणाहून हलवून हॉस्पिटलला घेऊन जाता येईल तेवढ्या लोकांना प्रयत्न करत आहेत. पण शक्यता अशा प्रकारची झालेली की हे विमान ज्या ठिकाणी कोसळलं ते सगळे सामान्य लोकं राहणारी सगळी ती वस्ती होती आणि ज्या एरियामध्ये हे विमान कोसळलं त्या एरियामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस हजार लोकं राहत होते आणि या विमान कोसळल्यामुळे बऱ्याच बिल्डिंग ह्या कोलॅप्स झालेल्या आहेत आणि सगळे डॉक्टर्स लोकं जे आजूबाजूला राहणारे होते, निवासी डॉक्टर वगैरे असतात, त्यांच्या ते हाऊसिंग काय बोलतो आपण त्यांना, जे त्यांची कॉलनी असते त्या कॉलनीमध्ये हे विमान कोसळल्यामुळं विमानातल्या प्रवाशांचा तर मृत्यू झालाच असेल, परंतु ज्या बिल्डिंगवरती हे विमान कोसळलं किंवा ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणी देखील मोठी जीवितहानी झाल्याची शक्यता आपण नाकारता येणार नाही. सगळी डिटेल्स ज्यावेळेला आपल्याला ऑथराईज जी माहिती समोर येईल त्याच्यानंतर आपण तुम्हाला सांगू. परंतु हे आत्तापर्यंत जी काय माहिती समाज माध्यमांवरती आणि बाकीच्या इतर मीडियावरती जी चालू होती ते तुम्हाला मी सांगितली. सगळ्यात भयानकता म्हणजे हे विमानाचं क्रॅशिंग झालं त्यावेळेचा व्हिडिओ समोर आला ते देखील तुम्ही बघत असाल एका साईडला.
तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.